शेती महामंडळांकडून शेतजमीन भाड्याने कशी द्यावी? नमस्कार, मी अश्विनी सुरेश वानखडे तुमची मनापासून स्वागत करते आणि आज आपण पाहणार आहोत की शेती महामंडळांकडून शेती जमीन भाड्याने कशी द्यावी. तर शेती हा भारतातील प्रमुख व्यवसाय आहे. अनेकांना शेतजमीन नसते, पण शेतीची आवड असते. त्यांच्यासाठी राज्य सरकारच्या शेती महामंडळांकडून शेतजमीन भाडे दत्तावर देण्यात येते. शेती महामंडळांकडून सध्या एक्केचाळीस हजार एकर शेतजमीन भाड्याने देण्यासाठी उपलब्ध आहे. त्यापैकी साधारणतः तेवीस हजार एकर शेतजमीन दहा वर्षाच्या कालावधीसाठी भाड्याने दिलेली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या दहा वर्षाचा करार संपला आहे अशी शेतजमीन पुन्हा महामंडळांकडून ताब्यात घेतली जाते आणि पुन्हा निविदा काढून जे शेतकरी जास्त भाडे देईल त्यांना भाडे करारावर दिली जाते. जमीन भाड्याने घेण्यासाठी तुम्हाला सरकारच्या maha tenders dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन महाराष्ट्र शेती महामंडळ या विभागांतर्गत शेती भाड्याने देण्याचा निविदा पाहाव्यात. निविदा निघाल्यानंतर तुम्हाला शेतजमिनीची प्रत्यक्ष पाहणी करणे गरजेचे आहे. पाणी व्यवस्था, माती, रस्त्याची सोय, लाईटची सोय अशा गोष्टी तपासून निविदा भरणे आवश्यक आहे. निविदा भरण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांसंबंधी अधिक माहितीसाठी शेती महामंडळाशी संपर्क करावा लागतो. निविदेमध्ये शेतजमिनीचा पत्ता, गेट नंबर, नकाशा, पाण्याची सोय, रोड, जमिनीचे पोत, आसपास कोणती पिके घेतली जातात अशा गोष्टींचा समावेश असतो. त्याचबरोबर नकाशा आणि सातबारा सोबत जोडलेले असल्यामुळे शेतकऱ्यांना जमिनीचा अंदाजा येतो आणि शेतजमीन भाड्याने घेण्यासाठी व्यक्तिगत शेतकरी, शेतकरी उत्पादक कंपनी, शेतकरी उत्पादक संस्था, खासगी संस्था, बिगर शेतकरी शेतजमीन भाड्याने घेण्यासाठी अर्ज करू शकतात. शेती महामंडळाचे नियम व अटी ही शेतजमीन भाड्याने घेण्यासाठी अर्जदारांसंबंधी महामंडळाचे कोणतेही नियम नाहीत, पण जमीन भाड्याने घेतल्यानंतर ज्या अवस्थेत होती त्या अवस्थेत महामंडळाला परत करावी लागते. भाड्याने शेतजमीन घेतल्यावर तुम्हाला शेतात लागवड होणाऱ्या पिकांसंदर्भातील माहिती महामंडळाला देणे बंधनकारक असते आणि दहा वर्षापेक्षा जास्त काळ चालणारी पिके घेण्यास बंदी असते. संबंधित जमिनीवर आपल्याला घर, बंगला, शेड किंवा कायमस्वरूपाचे कोणतेही बांधकाम करता येत नाही. या जमिनीवर फक्त पिकांची लागवड करता येते आणि कोणतेही व्यवसाय, प्रक्रिया उद्योग करण्यास मनाई असते. संबंधित क्षेत्रावर लक्ष ठेवण्यासाठी शासनाचे अधिकारी असतात. शेतीच्या सुरक्षेसाठी सरकारचे सुरक्षा रक्षक ही काम करतात, त्यामुळे अतिक्रमण होत नाही. जमीन भाड्याने घेतल्यानंतर शेतकरी त्या जमिनीमध्ये पाण्याच्या व्यवस्थेसाठी शेततळे, बोरवेल, विहीर खोदू शकतात. शेतीत पिकांमधून अपेक्षित उत्पन्न मिळावे ह्या त्यामागील हेतू असतो. तर शेती महामंडळांकडून शेतजमीन भाड्याने घेण्यासाठी ही प्रक्रिया आहे. तुम्ही जर शेतकरी असाल आणि तुमच्याकडे शेतजमीन नसेल तर या पद्धतीने तुम्ही शेतजमीन भाड्याने घेऊ शकता. तर प्रेक्षकांनो, असेच शेतीविषयक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून नक्कीच कळवा. नमस्कार.